G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मौजे डिग्रस कर्हाळे येथील नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी जागा द्या. National Dalit Movement for Justice संघटनेचे जिल्हाधिकारी व उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मागणी. मौजे डिग्रस कर्हाळे येथील सर्व जाती धर्मातील नागरिकांना विविध घरकुल योजनेतून घरकुल मंजूर झाले आहे. जवळपास पन्नास ते साठ कुटुंबांना घरकुल मंजूर होऊन देखील त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही. या सर्व कुटुंबाचे शासकीय गायरान जमिनीवर दोन हजार दहा पासून अतिक्रमण आहे. परंतु सदर अतिक्रमण शासनाकडे मागील पाच वर्षांपासून पाठपुरावा करून देखील शासनाने नियमाकुल केले नाही. म्हणून नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष जगदीप वसंतराव दीपके यांनी कार्यकर्त्यांसमवेत जिल्हा सचिव दला दलित नामदेव दीपके यांच्या नेतृत्वात माननीय जिल्हाधिकारी हिंगोली व माननीय उपविभागीय अधिकारी हिंगोली यांची भेट घेऊन सदरील लाभार्थ्यांना तात्काळ घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे गायरान जमिनीवर असलेले अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सदरील निवेदनावर नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष जगदीप वसंतराव दीपके, जिल्हा सचिव दलित नामदेव दीपके, धनगर समाजाचे नेते विनोद बहिनाराव पोले, साखरा गावचे सरपंच अशोक इंगळे, अल्पसंख्याक समाजाचे नेते सलीम शेख, संतोष पोले, रोहित सुभाष इंगोले, राजरतन दीपके, कचरू बळीराम चव्हाण, वैभव दीपके, विजय कुर्हे, अमोल कुर्हे व गावातील घरकुल मंजूर झालेल्या सर्व लाभार्थ्यांच्या सह्या आहेत. यावेळी डिग्रस कर्हाळे येथील महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. निवेदनावर कार्यवाही न झाल्यास जिल्हाभर तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा दलित नामदेव दीपके यांनी दिला. प्रतिनिधी सचिन मुधळे, हिंगोली.
आणि ते त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि त्यांना घरकुल देखील मंजूर झालेला आहे. म्हणून तात्काळ शासनाने ही जी जागा आहे या लाभार्थ्यांना तात्काळ नियमाकुल करून दिली पाहिजे आणि त्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असा दोन हजार एकवीस रोजी ग्रामपंचायतीने पंचायत समितीला पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु या गेंड्याची कातडी पांघरलेल्या प्रशासनानं दोन हजार एकवीस मध्ये ठराव देऊन तसा प्रस्ताव पंचायतीला पाठवून देखील अद्यापर्यंत या नागरिकांच्या नावावरती ही जागा केलेली नाही, निम-, नियमाकुल केलेली नाही. म्हणून घरकुल योजनेचा लाभ मिळून देखील घरकुल, घरकुल मंजूर होऊन देखील या सर्व नागरिकांना घरकुलापासून वंचित राहावं लागत आहे. तात्काळ शासनानं आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. शासनाने या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ या सर्व नागरिकांची जागा, सर्व जाती धर्मातील नागरिकांची जागा नियमाकुल केली पाहिजे, घरकुलासाठी उपलब्ध करून दिली पाहिजे. जर प्रशासनानं आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर भविष्यामध्ये आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय शांत बसणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.